का पाहतो?
नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्व दादांना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात केली आणि आता अकरा वाजले. आज अकरा वाजेपर्यंत नुसता गोंधळच चाललाय, काही सुद्धा कामं झाली नाही, फक्त देवपूजा झाली. तुम्हाला सांगते, देवपूजा दाखवते पहिली.
बापरे.
ए तुम्हाला कुठे जायचंय?
ए थोडं फेकतो.
कुठे दिल्लीला कसं जायचंय?
दिल्ली.
असं कशाने कशाने जाणार तुम्ही?
ये.
प्लेन?
ओ बाबा, तुला फेकतो, तुला आता फेकूनच टाकतो इथून.
बापरे.
एक, ये दोन. कॉपी द्यायची ना मला फेकतो.
अय्या, दादाला हॅपी कर ना, हॅपी बर्थडे.
अजय नको, ते नको.
ए पोरी इकडं बघ, इकडं बघ, दादाला हॅपी बर्थडे कर, हॅपी बर्थडे.
ए बघ, बघ, हॅपी.
अरे वा, अरे वा, अरे वा.
पप्पी घेऊ, पप्पी घेऊ. पडशील ए अरे पडशील.
इकडं बघ, इकडं बघ, इथं बघ, इथं बघ, इकडं बघ, इकडं बघ.
हे बघ, हे बघ, इकडे इकडे.
तुम्ही कुठे जाणार आहे?
थांब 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 थांब.
दिल्ली. पहिले इथं बोल, नीट सांग, नीट सांग.
ओ हा, सांगा तिथे जाणार.
कुठे जाणार आहे? कसं जाणार आहे? प्लेन. प्लेन कसं चालतंय? इकडं बघ, कसं? नीट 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 हात कर. कसा? कसं ग? असं असं असं. अरे बापरे.
बापरे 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 बापरे. झाला कशाने झाला, कशाने पिलो?
हे बघा, देवपूजा झाली सगळी. एकच फुल आपल्या जास्वंदाचं होतं, ते वाहिलं गणपती बाप्पाला. स्वामींना अभिषेक घातला, वस्त्र बदलली आणि छान अशी न फुलं वाहता देवपूजा झाली.
जायचं जायचं.
आणि यांची चालली इकडे मस्ती दोघांची. हे बघा, मस्ती चालली, एकमेकाची पा घेताय, काय काय करताय.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. Bye bye bye.
कुठे चालले तुम्ही?
Pilu Pilu, I love you, I love you.
Bye. आलू <laughs> Bye bye. तर आत्ता अजून जेवणाला वगैरे काय सुरुवात नाही आहे. आणि आज आहे यशचा बड्डे. आज यश चोवीस वर्षाचा झाला आहे. दोन हजार एकचा यश आहे, तर आज चोवीस वर्षाचा पूर्ण झाला आहे. आता जिमला गेले सकाळी आणि आता आला आहे. तर क्लायंट वगैरे, मित्र मैत्रिणी कोणी कोणी काय काय गिफ्ट वगैरे दिले, ते एवढं खूप सामान झालेलं घरी आला आहे. हा पण करतो बड्डे वगैरे सगळं बरोबर, ज्याचं जेव्हा असेल काय ते करतो. आणि त्याच्यासाठी पण खूप छान करतात सगळं काही. त्याचे क्लायंट जे आहे ते खूप म्हणजे एकदम त्याला मानतात. खूप छान असे गिफ्ट दिले, <laughs> नंतर दाखवेल मी तुम्हाला. तर चला आता जेवणामध्ये एकदम साधं सोपंच बनवायचे जे त्याला लागतं. पनीर. आज गुरुवार आहे म्हटल्यावर आज काय पनीरच, पनीरची भुर्जी आणि डाळ भात करणार आहे. आता रेसिपी वगैरे काही घेईल की नाही घेईल माहिती नाही, कारण उशीर झाला आहे. त्या ताई यायच्यात, मला पटापट आवरायचं आहे. बघते जरा वेळ असेल तर रेसिपी घेते, नाहीतर पटापट बनवून घेते जेवण. तर ताईनं तुमच्याशी बोलले आणि त्यानंतर किचनमध्ये आले. किचनमध्ये येऊन खूप काही काम करून घेतलं. आणि का तर जे होतं नॉर्मल होतं जेवण, मी काही व्हिडिओ वगैरे घेतली नाही. आता पण घ्यायचा विचार नव्हता, पण लास्ट म्हटले कमीत कमी एक थोडीशी रेसिपी काय बनवते तरी दाखवता येईल ना, आणि काय बनवून झालं ते पण दाखवते. तर हे बघा, डाळ बन तुरीची डाळ बनवली, फक्त तुरीची, गावची डाळ आहे, मला मैत्रिणीने दिली. आज जरा एक दोन माणसं आणि जेवायला म्हणून जा जास्त मी बनवली. बघा टोप भरून बनवली. आणि ही पनीरची भुर्जी केली.
पनीरची भुर्जी झाली करून एक साईडला ठेवली. आज चपात्याच केल्या आहे, चपात्या जास्त झाल्यात बघा, डबा भरून चपात्या झाल्या आहे, भाकरी केल्या नाहीत आज. आणि आता इकडे बनवायची एक भाजी. भात छोट्या कुकरला लावायला लागतो म्हणून मी असा याच्यात लावते आता एवढा, कारण यश भात खात नाही, मी खात नाही, आणि जो आपल्याकडं एडिटिंगला आदेश येतोय तो पण भात खात नाही. दीदीला साबुदाणे बनवून दिले आणि एवढे उरले. आज फक्त तिने साबुदाणे खिचडी दिली डब्यामध्ये. आणि आता इकडे बनवते ताई नोय बघा, कढई ठेवली. ही रेसिपी दाखवली. आता पनीरची भुर्जी तर खूप वेळा दाखवून झाली. डाळ साधी सिंपल सगळ्यांनाच येते. आणि यात मी शिजायला छोट्या कुकरला लावलेली शिजायला, घरची डाळ होती आपली. कांदा, कच्चा कांदा टमाटा मी असं शिजायला टाकून दिले, थोडं तेल टाकून. आणि तुरीचं नुसतं असं वरण सिंपल चांगलं लागतं. आणि आज चवळीच्या शेंगा बनवायच्या ते बघा, पण मला कापायला वेळ नव्हता ताई नो, मी अशा फूड प्रोसेसरला कट करून घेतल्या. हे जे ब्लेड आहे हे ब्लेड एवढं धारदार आहे ना, आणि पण बारीक झाले असते, पण मला इतक्या बारीक पण नको आहे, अशा एवढ्या बस झाल्या मला. आणि त्यासाठी बघा मी हे दोन कांदे पहिले कापून घेतले. इथे लसूण, कढीपत्ता, हिरवी मिरची काढून घेतले. आणि फक्त आता फोडणी टाकते तेवढंच दाखवते मी तुम्हाला. मला यशला द्यायचे जेवायला, त्याचा टाईम झाला आहे जेवायचा. आता इथे ही आमची भाजी म्हणून थोडंसं तेल घातलं मी इथे, जरा बुर्जीला तेल नाही. मोहरी घातली, जिरं घातले आणि लसूण टाकून देते. आणि मिरची आणि कढीपत्ता टाकून देते सगळा असा तेलात. थोडंसं परतून घेते हे जरा. आता मिरची लसूण चांगलं तेलात परतलंय. आता यामध्येच कांदा टाकून देते. ही रेसिपी आता मागेच दाखवली, पण पुन्हा एखाद्या ताईंनी जर नसेल बघितली बघायची असेल म्हणून देते ताईंनो. थोडंसं कांदा परतून घेते यामध्ये. आणि आता इथं मीठ घालते. भाजी किती ते अंदाजाने मी छोटा चमचा आहे, पूर्ण भरून नाही म्हणून हा एक घातला आणि अर्धा चमचा, म्हणजे पूर्ण एक गच्च भरून चमचा मीठ घातलं मी इथे. शेंगा किती ते अंदाजाने. फास्ट गॅसवर परतून घेते पटापट. हे बघा मी कोथिंबीर पण कापून घातली यामध्येच, व्हिडिओ नाही घेतला कोथिंबीर. आणि कच्चा ठेवला थोडासा कांदा मी इथे, एकदम लालसर नाही केलाय कारण अजून शेंगा शिजायच्या आहे म्हटल्यावर. अगदी थोडीशी अर्धा चमचाभर हळद घातली मी इथे. आता डाळ उकळली, गॅस बंद करते आणि यामध्येच टाकते शेंगा. बघा हा खा ना, तिथे ठेवले ना डब्यामध्ये. हे बघा अशी थोडीशी परतून घेते. तिकडे मला विचारतोय आंबावडी खाऊ का, आता खायची ना गपचूप घेऊन, तरी मला विचारतोय येडा.
याने खोलला ना डबा छोटूने आपला. हे बघा अशी चांगले मिक्स करून घेतली आणि झाकण ठेवते. पाणी वगैरे नाही घालणार आहे कारण जास्त कडक नाही वाटत आहे मला. कांद्याचं साल लागलं आहे, जास्त कडक नाही आहे म्हणून मी यात थोड्या कोवळ्या होत्या. मागच्या वेळेला बनवल्या त्याला थोडंसं पाणी घालावं लागलं मला. जर निबर असेल तर पाणी घालायची गरज आहे, कोवळ्या असेल तर नाही. तर आता हे होऊ देते जरा, झाकण काढून काढून हलवून वगैरे घेणार दोन तीन वेळा. शिजल्या तर मग लास्टला दाखवते तुम्हाला मी. तर बघा माझं काम होईपर्यंत ताई आल्या, त्यांच्यासाठी चहा पण ठेवला इकडे. ते चहाबरोबर एक चपाती खातात, बाकी नंतर खात नाही काही दिलेलं आपण. एकदा खाल्लं की काही नाही. काल डोसे बनवले, एकच डोसा खाल्ला, पुन्हा देत होते तर नाही घेतला. हे बघा अशी भाजी झाली, पण ताईनो मी दाखवलं नाही, यात मी अर्धा कप पाणी घातलं आहे. असं वाटलं नाही शिजणार, बघितलं दोन तीन वेळा तर शिजल्या नव्हत्या. आणि आता अर्धा कप पाणी घातल्यानंतर बरोबर झालेत बघा. त्याशी खूप बारीक कापले त्या वेळेवर. आज असंच फूड प्रोसेसरला आपलं एक करून घेतलं आहे, कारण वेळ नव्हता, उशीर झाला, त्या ताई येतात म्हणून. अशी छान आपली झाली. शेंगदा कूट वगैरे अजिबात नाही, फक्त कांदा आणि हिरवी मिरचीमध्येच करते मी. अशी छान लागते खायला. लसूण वगैरे चांगलं चेचून घातला. हिरव्या मिरचीमधली भाजी पण मला आवडते अशी. पनीरची भुर्जी मी पण नाही, साहेब पण नाही खाते, त्यामुळे हे सगळे बाकीच्या आम्हाला लोकांना. आता झालेत इथलं आवरून. हे बघा भाजी झाली. आता गॅस बंद करा. अशी ओलीच राहू देते, एकदम सुकी पण नको, थोडीशी ओली राहू देते अशी जरा. गॅस बंद केला आणि दोन मिनटासाठी झाकण ठेवते यावर. गॅस बंद केला, गॅस पण थंड होईल आणि त्यांना आता चहा वगैरे घेऊपर्यंत जरा वेळ पण जाईल. तर ताईंना तुम्हाला आज एकदम चालू चालूमध्ये रेसिपी दिली चवळीच्या शेंगाची भाजी, कारण खूप काही गडबड झाली ती, मला यशला जेवायला पण द्यायचं होतं. आणि आता तुम्हाला दाखवते किचन. बघा ते ताई सगळं स्वच्छ करून गेलाय, भांडे वगैरे सगळं आवरून गेल्यात. आणि आपल्याला खूप म्हणजे खूप ताईंच्या कमेंट होत्या की फूड प्रोसेसर कोणत्या कंपनीचा आहे, तर ताईंना उषा कंपनीचा. मी पुसून पुसून त्याचे नावं खराब केलेत बघा. आणि विचारत होत्या याचा रिव्ह्यू कसा आहे. एकदम छान आहे, कोणी घेईल तर बिंदास डोळे झाकून घेऊ शकतात, खूप छान आहे. फूड प्रोसेसर घेताना ना ताई मी तर बोलेल बाकीच्या पण खूप कंपन्या भेटतात, कारण मी स्वतः पण जेव्हा चेक करत होते ना तीन चार कंपन्या होता, आपण त्यांचं नाव नाही घेत. कमी पैशात भेटतं, पाच सहा हजारापर्यंत पण भेटतं, पाच सहा हजारापर्यंत पण भेटतो, पण तो एवढा बरोबर नाही मला असं वाटतं, कारण ही कंपनी कशी एकदम नामांकित आहे, त्यामुळे हिचा काही प्रॉब्लेम झाला तर. आणि याची पाच वर्षाची गॅरंटी पण आहे आपल्याला. आणि मला भेटलेला आहे बारा हजार रुपयाला ताई. नो मला खूप जण विचारतात किंमत किती आणि कंपनी कोणती, तर कंपनी उषा कंपनी आणि किंमत बारा हजार रुपये. वापरायला म्हणाल तर एकच नंबर आहे, काही पण कुठलीही वस्तू वापरायला त्यात टाका तुम्ही, एक नंबर आहेत.
तर आता झालं फूड प्रोसेसरचं. आणि आता यशला काय काय गिफ्ट आले ते तुम्हाला सांगते. पण हे बघा कपडे मी इकडे दरवाजामध्ये स्टँड लावले बघा, अगदी तिकडे दरवाजा उघडून स्टँड आता अर्ध बाहेर अर्ध आतमध्ये स्टँड लावून देते. आणि यशसाठी कोणी कोणी काय काय दिलंय. आता पुन्हा माझ्यासाठी आणले जांभळं, हे बघा. आणि तुम्हाला एकदा पहिले दाखवले, त्यानंतर हे तिसरे वेळ आहे, तिसरे आहे तीन किलो झालेत आत्तापर्यंत. माझ्यापेक्षा साहेबच जास्त खातात. आत्ताच एकाला एका मुलाला घेऊन पाठवलेलं, ते नाही आले साहेब, घेऊन पाठवलं. आणि हे बघा इथे ना आता यशनी चेन घातली, त्याचे क्लायंट आहेत, त्यांनी यशला चांदीची चेन दिलीत, कारण चांदीची चेन मलाच बनवायची होती यशला, पण नाही झालं. आज उद्या आज उद्या करता करता म्हटले चांगल्या मुहूर्तावर बनवेल, तर नाही बनवून झालं. त्याच्या क्लायंटने इतकी छान आता त्यांनी गळ्यात घातली, तुम्हाला दाखवेल मी. आणि हे घड्याळ, आता या चेनची किंमत किती मला माहिती नाही, पण हे घड्याळ वगैरे जे दिलेत ना खूप महाग आहेत. तुम्हाला किंमत दाखवत होता यांची, सतरा हजार रुपये वगैरे याची किंमत आहेत. हे घड्याळाची सतरा हजार रुपये किंमत आहे. एवढं त्यांचे क्लायंट सगळे मारवाडी. आणि हे जे कानात ते कॉर्ड्स घालतात याची किंमत किती होती बाळा? सहा सहा हजार. अरे बापरे, सहा हजार याची कॉर्ड्स दिले त्याला. आणि याच्यामध्ये काय कपडे वगैरे कोणी कोणी काय काय दिलेत, खूप काय दिलं. यशला अजिबात कोणाकडून काही घ्यायला आवडत नाही ताईनं. आणि आता हात तो नाही म्हणून मी दाखवते, त्याला दाखवायला पण आवडत नाही कधी कोणाला काही. त्याचे गिफ्ट खूप आहेत, कपडे वगैरे पण त्याने आता टी शर्ट घातला वाटतं नवीनवाला. यशचा स्वभाव असा आहे, त्याला ना अजिबात कोणाकडून काही घ्यायला कधी आवडत नाही, अजिबात आवडत नाही. त्याचं पहिल्यापासून असं आहे. आता बड्डेला आणि त्याला हौस नाही मेन म्हणजे ताईनं. आता आम्ही पण एवढं बोलतो ना, कपडे वगैरे घे, काय घे, बोलतो आहे तेच घालायला भेटत नाही. जिमला मी कसं जातोय घालून, कपड्यांची आवड नाही. तरी दीदीने त्याला ना ते पुमाचे शूज वगैरे गपचूप ऑर्डर केले. मला माहीत नव्हतं, मी आज बोलून टाकलं, मला काय माहीत, त्याला माहिती नाही आहे. तो बोलला सरप्राईज होतं, तू हे केलं. तर दीदी बोलली मी त्याला हे देते ते देते काय काय. त्याने स्वतः पण काय ते शूज वगैरे ऑर्डर केले जिमसाठी. तर ठीक आहे, असू द्या, पोरांचं असते. दीदीला खूप आवड आहे आणि यशला अजिबात आवड नाही. ना केक आणू देणार, ना नवीन कपडे घेणार, ना काहीच नाही. असा साधा सिंपल त्याला एकदम असं आवडतं. आता मी बघा किती ड्रेस, किती कुर्ती, किती साड्या, तरी पण गाऊनवरच येते तुमच्याकडे समोर. <laughs> तर तसंच आहे, यश माझ्यासारखाच आहे सेम. तर ठीक आहे, चला असू दे, असते एखाद्याचा स्वभाव थोडासा. चला ठीक आहे ताईंनो, आता आज काही जास्त रेसिपी वगैरे काही नाही, छोटा मोठा आपला थोडासा व्हिडिओ घेतला. आता संध्याकाळी केक वगैरे, तरी दीदी बोलली मी आलो केक आणेलच. हा पण आलाय आदेश, कधीचाच आलाय आणि केक घेऊन आलाय. केक आला तर बोलत होता आता कट करूया, म्हटले नको संध्याकाळीच करूया. मग याच्या निमित्ताने तो तरी, नाही तर अजिबात बोलणार केक वगैरे आणू नका काही नका. याला मला राहू दे, मी फ्रीजमध्ये ठेवला. छान केक घेऊन आलाय आपण. याला वेळ नाही म्हटलं त्या निमित्तानं तू तरी येशील परत. आता व्हिडिओ एडिट करत होता, दोन व्हिडिओ केले, अजून करायचं आहे त्याला. दोघं जण जेवले, यश आणि तो. गरम गरम बुर्जी डाळ भात वगैरे खाल्लं यांनी. आता मला जेवायचं आहे. तर चला ताईनो, या व्हिडिओला इथंच थांबवते. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मग सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.